पुन्हा एकदा स्वागत आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलवरती. तर बघू शकता मित्रांनो, आज आपण आलेले होते आमच्या मोठ्या मावशीकडे. भाकर बिकर खाऊन झाले. ही आमची फॅमिली अशा प्रकारे ते राहतात माळात. त्यांची एकदम हे बघा अशा प्रकारे घरी पण घर आहे, पण शेतावर घर आहे. शेतावर राहण्याची मजाच वेगळी असते मित्रांनो. तर अशा कोंबड्या वगैरे आहेत हे बघा. आणि आमचे दादा ते बघा पुढे चालत आहेत, आमचा सुरत दादा. त्याच्यानंतर मम्मी पण भोपळा घेऊन चालले, हे बघा मम्मी पण चालले. आणि आता आम्ही गाडी तिकडे लावले, तुम्हाला दिसत नसेल कदाचित, दिसली का? हे बघा लाल लाल तिथं, तिथं आम्ही गाडी लावलेली आहे. आणि आता आम्ही चाललो शूम चलो. तर तिथून आम्ही म्हणजे चालत आलो इकडं गाईज. तर आमचा पेशंट आहे संकेत दादा, हळूहळू लवकर बरा होय. हो चालेल, जा मग, काही लागला तर सांग. हा चालेल, चला. ते तिथं आहे हा, जा संकेत, ते तिथं आहे हा. ए भोपळेवाली, ए भोपळेवाली बाय. <laughs> ए माझे आया लोनवर गीतेला फोन. <laughs> बघा गाईज, असं आहे वातावरण इकडचं रानातला. काय भारी वातावरण आहे. आणि इथून आता आपल्याला जायचं आहे डायरेक्ट लग्नात. तर आपण जाणार आहेत आता लग्नात. तर बघू लग्नात किती मजा येते, काय कसं काय. आमच्यात जरा परिवारातलं लग्न आहे ना, तिथे जाऊन व्हिजिट करू जरा. खा चला. फायनली आता बघू शकता आपली फॅन पब्लिक, आमचे नातेवाईक आहेत, प्लस त्याचबरोबर माझे फॅन पण आहेत. आता आपण लग्नात जाऊया, जाणार आहेत नवरीकडे. तर अक्षरा, तुम्हाला कसं वाटतं फोटो काढून? मस्त वाटतं काय? हे बाय बाबू पण फोटो बघतो माझा, छोटा बाबू, छोटा डॉन.
जाणार सासर घरा.
तर तुम्हाला कसं नवरी होऊन कसं वाटतं?
छान वाटतंय.
नवरा आवडला का नाही?
आवडला.
तुला आवडला का नाही? नाही आवडला तरी हवं सांगशील.
नाही आवडलं.
आवडला ना?
अजून एक मामा भेटले मला.
आ?
अजून एक मामा भेटले मला.
अजून एक मामा भेटला मला सांगा. बघू शकता गाईज. तर तुम्हाला कसं वाटतं लग्नात, काय म्हणाल?
छान वाटलं.
तरी छान पण कसा?
हा कसं? इकडे आपले कॅमेरामॅन.
माझा एक फोटो काढ छान बघ आणि मला लगेच सेंड कर.
ओके ओके, 2 मिनिटं फक्त, व्हिडिओ चालू आहे ना, असा बंदीच बोलायचा नाही. तुम्हाला कसं वाटतं पारू मावशी स्टेजवर बसून?
हो, मस्त.
कसं वाटतं तरी पण गाणे बिणे? हे आमची आत्या आहेत. चला गाईस, तर सध्या फोटो काढून घेऊ मस्त पैकी. सोबत प्रँक प्रँक करायचा आहे मित्रासोबत. अरे भाई, उचल लवकर.
हॅलो.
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 हॅलो. आवाज येतो काय?
क्या चला?
गप.
हॅलो.
हॅलो.
कोण आहे?
कुठे लावत होता फोन?
बोलिए ना, क्या कर रहे हैं?
आवाज येतो? नाव तर सांग तुला, कोण आहे?
हॅलो बाबू.
थांबा थांबा, अजून हॅलो बाबू.
तेव्हा कामात आहे मी, मला काम आहे.
तर मित्रांनो ना, आता अशा प्रकारे आपण चाललेलो आहेत लग्नात. कोणासोबत माहीत? माझ्या होणाऱ्या बायकोसोबत. ही माझी काही होणारी बायको आहे. मस्त. अजून आमची पियू पण आहे, माझी बहिणीस, मानलेली बहिणीस माझी. तर हे बघा, मी गाडी चालवत आहे. आम्ही तिघच जण आहेत गाडीत आणि आता आपण जात आहेत लग्नात. म्हणजे आमच्याच जरा घरातलं लग्न होता ना, तर त्याच्यामुळं. तर चला, आज बघूया काय रिॲक्शन आहे सगळ्यांची. हुडी घातले, ही उद्या लागत होता भरपूर.
बघू आता, चला तिथे जाऊ आता लग्नात डायरेक्ट. ओके गाइज, चलो ये है मेरी वाइफ होने वाली. गाइज बहुत हंस रही है आज, उसको जाना है ना शादी में लेके जा रहा हूँ ना, इसीलिए बहुत हंस रही है. चलो गाइज तुम भी हंसते रहना. हाँ चलो मिलते हैं उधर. हाँ हॅलो गाईज, माझा आवाज येतो का नाही तुम्हाला नाही माहित.
राणी तुझाच नाव मला, तुझ्या फिरतीच्या पाठीवर मन भरारी घेतय ग, माझ्या फिरतीच्या पाठीवर मन भरारी घेतय ग. Once more. हो दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग. मेरे लाड को सासरवाड़ी को लेके जाओ क्या, मेरे लाड को सासरवाड़ी को लेके जाओ क्या, मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या, न बोल मैं हल्की बजाऊं क्या, तुझसे मिलने आ जाऊं क्या, न बोल मैं हलगी बजाऊं क्या, तुझसे मिलने आ जाऊं क्या, न बोल मैं हलगी बजाऊं क्या, तुझसे मिलने आ जाऊं क्या, न बोल मैं हलगी बजाऊं क्या, मेरे लाड को सासरवाड़ी को लेके जा. बजाते बजाते मेरा टिपरू टूट गया, मग तेरा ना मेरा लगीन होने दे मांडव सजाऊं क्या, तेरा ना मेरा लगीन होने दे मांडव सजाऊं क्या, मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या, न बोल मैं हलगी बजाऊं क्या, तुझसे मिलने आ जाऊं क्या, बोल मैं हलगी बजाऊं क्या, तुझसे मिलने आ जाऊं क्या, बोल मैं हलगी बजाऊ क्या, तुझसे मिलने आ जाऊ क्या, बोल मैं हलगी बजाऊ क्या, ये तुझसे मिलने आ जाऊ क्या, ये बोल मैं हलगी बजाऊ क्या. खंडोबारायाचं, खंडोबारायाचं येडबाई लागल मुरळीला, लागल मुरळीला, येडबाई लागल वाघ्याला, हे लागल मुरळीला, येडबाई लागल वाघ्याला. जेजुरीचा खंडेराया, खंडेराया येतो भक्तांना ताराया, ताराया. आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या, माझे सुमिले सुवाना. SACHIN BHOVAR यांचं मनापासून, युट्यूब कलाकार यांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. ए दिला घर सुखी तू करा, दिला घर सुखी तू करा, पण मोखाड्याला आलीस तर कॉल करत जा. दिला घर सुखी तू करा, ए मोखाड्याला आलीस तर कॉल.